कोण आहे लाईव्हला? कमेंट करा प्लीज. नमस्कार सर्वांना. झालं का जेवण सर्वांचं? हाय, हॅलो, कोणीतरी रिप्लाय द्या प्लीज. जे कोणी लाईव्हला आहेत प्लीज रिप्लाय द्या. हाय संदीप दादा, तुमचं खूप खूप स्वागत लाईव्हवरती. Welcome, सुस्वागतम. कसे आहेत तुम्ही? जेवण वगैरे झालं का संदीप दादा? आली ग माझी तायडी. बोल नितेश दादा, काय म्हणतोस? झालं जेवण वगैरे? जेवण वगैरे झालं का? हो, माझं पण झालं संदीप दादा. माझं पण झालं रे. काय जेवण केलं आज? आज काय स्पेशल? आम्ही मटण केलेलं, मटण, बकऱ्याचं मटण भात. श्रावण सुटला ना आमचा, मटण भात केलेलं. तुम्ही काय जेवलात? माझा भाचा कुठे? भाचा आहे, कार्टून बघत बसलाय, कार्टून लावून बसलाय तो. जेवला एवढ्यात मगाशी आणि कार्टून लावून बसलाय आता. तू काय जेवलास रे नितेश दादा? तुम्ही काय जेवलात? बैद्याची चटणी हे काय असतं? बैदा, बैदा म्हणजे पहिल्यांदाच ऐकलं. बैद्याची चटणी काय असतं हे?
चला कमेंट करा पटापट, लवकर लवकर. बटाटा, अरे बापरे, संदीप दादाने बटाटा खाल्ला. <laughs> नितेश दादा, तुम्ही काय जेवलास? बाई, हा काय प्रकार? बाई हा रिस्पेक्टचा प्रकार आहे. <laughs> अंडे म्हणतोय तो माकड. अरे बापरे, डायरेक्ट माकड, डायरेक्ट माकड. काय हे नितेश दादा? धोंडू मुंडे, मुंडे दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वरती. हत्ती आला का? हे काय माकड आणि हत्ती, तुम्ही काय काय बोलताय, कोणतं ते बोलतात ते वन विभाग काय ते बोलतात नाही का? नाही, प्राणी संग्रहालयामधून आलेत का तुम्ही दोघं जण? हा, आई बाबा कसे रे? हे दिदू, आज मेकअप का केला नाही? नाही केलाच. झोपताना कोण मेकअप करणार रे? झोपताना कोण मेकअप करून झोपतं सांग बरं तुम्हाला. आता मी थोड्या वेळाने झोपणार आहे. आता मेकअप लाईव्ह येण्यासाठी फक्त मेकअप करत बसायचा आणि परत तो जाऊन धुवायचा, मग परत डोळ्यावरची झोप उडवायची, कशाला उगाच. आपण जसं आहे तसं आली. इतर वेळेस ठीक आहे दिवसा, पण रात्रीचं काय है ना. माझी आगाऊ तायडी केव्हापासून मला रिस्पेक्ट द्यायला लागली. ज्याला रिस्पेक्ट दिला का समोरून पण रिस्पेक्ट येतो ना थोडा थोडा, म्हणून मग द्यावा लागतो कधी कधी. <laughs> मजेत आहे आम्ही, तू कसा आहेस? लाईक डन ताई, thank you so much. Sunil, कुठेस रे तू? एवढ्या दिवसाने लाईव्हला आलास रे. जेवण झालं का? हो, तुमचं जेवण झालं का सुनील? हो, आम्ही भायखळ्याहून आलो पळून पालघरला. बाई, हा काय प्रकार? आ, सॉरी दीदी. कशासाठी सॉरी बोलतो रोहित तू? कशासाठी सॉरी बोलतो? आमची खूप जुनी ओळख आहे ग बाई. असं ग बाई, अच्छा. <laughs> हाय हाय सुनील दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे. मस्त आहे. ओके, होय, बाय, गुड नाईट. ए, गुड नाईट करून कुठे गेला लगेच? थांब ना थोडा वेळ लाईव्हला. माझं झालं जेवण. ओके, माझं पण झालं रे. म्हणजे मी कधी तुझी रिस्पेक्ट नाही केली सांग बरं का? असं नाही रे बाबा, मी असं कधी बोलले का? पण आता बाकीच्यांना देते, तू सांगत असशील बाकीच्या सगळ्यांना एवढं रिस्पेक्ट देते, मला देत नाही, म्हणून म्हटलं कधीतरी थोडी द्यावी रिस्पेक्ट आहे ना. भावांना तसं भाऊ बहिणी फार काय रिस्पेक्ट देत नाही, पण तरी पण चला म्हटलं देऊन टाकू.
9 लाईव्हला 6 लाईक बाकी चेक. पटापट करा. हाय, पटापट करा रे, पटापट लाईक करा. काय साधेपणातच सुंदर असते. हा, तेच तर निलेश दादा. बाय. <laughs> हाय दामिनी. हाय सिद्धू दादा, कसे आहेत तुम्ही? जेवण वगैरे झालं का तुमचं? लाईक केलं ताई, thank you so much Siddhu दादा, thank you. जेवलीस का ताई? माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का सिद्धू दादा? काय जेवलात तुम्ही? मी जेवलो ताई. ओके. याचा ब्लू काढा मग थांबतो मी. हा काय प्रकार? हा काय प्रकार आहे? ब्लू काढा मग थांबतो मी म्हणजे? तुझं म्हणणं तरी काय आहे? चंद्रग्रहण लागलं आहे ताई, 1 तास व्हायला आला आत्ता ताई. अच्छा, ओके. हां, ते खग्रासन काहीतरी लागणार होतं ना, काय खग्रासन काय दिसणार होतं काय माहिती, असं काहीतरी बघितलं होतं न्यूजला. Like done, thank you so much Raghu दादा. लाईक करा रे, कमेंट करा, सपोर्ट करा, सुपर चॅट करा सर्वांनी ताईला. हां, thank you Sunil. हाय धनाजी दादा. मला एवढा मान पचत नाही, उगाच पोट खराब व्हायचं. एवढा मान देऊन जुलाब लागायच्या. लागू दे की कधीतरी जुलाब पण लागले पाहिजे आहेत ना. मी मस्त ताई, तू कशी? मी पण मस्त सिद्धू दादा, एकदम मजेत. ताई मी कामाला जातोय. ओके, टेक केअर सुनील दादा. हां, हा काय प्रकार रे हत्ती. <laughs> हाय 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 हाय. खगनास चंद्रग्रहण ताई. हां, तेच बोलली मी. शेवटी भेटेल आरक्षण, एकच पर्व ओबीसी सर्व. हां, चांगलं आहे, चांगलं आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. जय. काय झालं? काय नाही झालं धनाजी दादा. ताई झालं का जेवण? झोपा लवकर. झोपू होतं मी, जास्त वेळ लाईव्ह नाही घेणार आहे आज. आज 11:30 लास्ट लाईव्ह, त्याच्यानंतर लाईव्ह बंद करणार सर सगळं. ताई झालं का जेवण? झोपा लवकर. माझं पैलवान भाऊजी कुठे आहेत? पैलवान भाऊजी आहेत, बसलेत बाहेर. आज आमचं जरा वाजलंय, त्याच्यामुळे आम्ही बोलत नाही आज. म्हणजे किती तास झाले सांगू का? संध्याकाळी 5 वाजल्यापासून आम्ही बोलणं बंद केलेलं आहे आणि मध्ये मध्ये असं बोलावं लागतं नाईलाजाने, काय करणार. मनापासून नाही बोलत आहे. सध्या आमचं भांडण झाले, आम्ही असं थोडं बोलू का नको बोलू असं चालू आहे. होईल ते थोड्या वेळात <laughs> क्लिअर. ते बोलणार तर आहेच, पण ते आहे थोडंसं लुटूपुटूचं भांडण, ते म्हणतात ना घरात असतं तसं.
फूल है गुलाब का, सुगंध लीजिए और लाइव है दामिनी जी का, आनंद लीजिए. वाह वाह, क्या बात आकाशी. प्रतीक दादा हाय. म्हणून गुड नाईट सर्वांना, गुड नाईट. नितुड्या बंद करशील लवकर आता, ते तुला माहीत आहे. डायरेक्ट धमकी ना नितेश दादा, डायरेक्ट धमकी. बाई, काय प्रकार आहे हा? गुड नाईट. <laughs> 11:30ला बंद. हो, 11:30ला बंद करणार हो. दीदी, कोण पाहुणे आहे का आपल्याकडे? तुझे भाऊ अजून बिनलग्नाचे आहे राहिले. दीदी, तुला भावाची काळजी आहे का? कोण नाही रे, पण आमच्याकडे खरंच कोणी नाही आहे. आणि आजकालच्या मुलींचा भरोसा मीच देऊ शकत नाही, तर कुठं माझ्या भावांना अशा हे का? तुमची तुम्ही शोधा रे बाबांनो. काय वाजलंय? तू वाजवलं का त्यांना? <laughs> आमचं वाजलंय म्हणजे आमचं थोडंसं भांडण झालं, कळलं का तुला? खूपच सुंदर. Good evening, good evening. म्हणजे तुमचं ग्रहण लागलं आहे. हां, आमच्या घरात आज ग्रहण लागलेलं आहे. ॲक्च्युली त्यांचं काही नाही, ते बोलायला येतात, मीच बोलत नाही, मला राग आलाय म्हणून. <laughs> भांडण दोघांचं झालंय, पण बोलणं मी टाकलंय, त्यांनी नाही टाकलेलं. ते येतात बोलत बोलत मध्ये मध्ये, मीच इग्नोर करून टाकते. जाऊ दे, थोडं थोडं रुसवे फुगे पण असायला हवे ना नात्यामध्ये, तेव्हाच मजा येते, आहे का नाही? जेवला का पाटील मॅडम? हो अजय दादा, तुम्ही जेवलेत का? प्राजक्ता माळीच्या फॅनला सांगा भांडण करू नका. <laughs> नाही, ते काय झालं, आम्ही असंच चाललं होतं आणि ते अचानक येऊन असं काहीतरी बोलले की मला भयंकर राग आला त्या गोष्टीचा आणि मग मी भडकले, मग माझा स्फोट झाला, मग मी बडबड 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 केले, मग ते शांत बसले. नंतर मी बोलणं बंद केलं. संपला विषय, एवढाच होता. <laughs> विषय नाही सांगू शकत काय होतं ते. हाय ताई, हाय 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 अतुल दादा. आला वारा गेला वाला, इंस्टाग्रामपेक्षा यूट्यूब बरा. बाई बाई बाई. दीदी, संन्यास घेऊ का मी? संन्यास घेतलं तर तुला आवडेल का? नाही रे, शोध की तुम्ही आताची पोरं बिंदास शोधू शकता तुम्ही. पतीचे ग्रहण. हां, अगं बाई, हाईड झालेल्या कमेंट का पाहतेस तू? कोणत्या हाईड झालेल्या कमेंट का पाहते? कोणती हाईड झालेली कमेंट बघितली मी? नाही बघितलेली मी. मॅडम, मला ओळखले का तुम्ही? हो, ओळखले. तुम्ही दुपारी आलेला ना याला. दीदी, भांडण झालं की मारत नाहीस ना दाजींना? नाही रे बाबा, काय पण रोहित. ताई, तुमचा नवरा माझे मिस्टर जॉबवर आहेत प्रायव्हेटमध्ये. Good night, bye bye. ए योगेश, लगेच बाय बाय काय करतो? थांब की लाईव्हला. लगेच कुठे बाय बाय करून चालला बाबा? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. एक मिनटं हो.
लाडक्या बहिणीला जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा. हाय योगेश दादा. काल रात्री लाईव्हला जन्मतारीखला दाखला दिला होता ना? हो, आठवतो की मला. ओळखलं मी अतुल दादा तुम्हाला, चांगलं ओळखलं तुम्हाला. शिंदे सरकारकडून आपले खूप खूप हार्दिक अभिनंदन. Thank you. काय म्हणतो, जेवण वगैरे झालं का योगेश दादा? ताई, असंच खुश राहा तिघे पण. स्वामी समर्थ तुमच्या कुटुंबाला सगळ्या त्रासातून लांब ठेवेल. हो, ते तर आहेच रे. हो का? हो हो. मॅडम, आता तरी विश्वास आहे का तुमचा माझ्यावर? आहे आहे अजय दादा, आहे माझा विश्वास. <laughs> दिल्या घरी सुखी राहा दामिनी. Thank you, thank you. दिल्या घरी सुखीच आहे मी. पण ते असतं ना, एक महिन्यातून एखादं तरी भांडण नवऱ्याशी असावं, त्याच्याने प्रेम वाढतं असं म्हणतात, you know. तू भडकली असेल तर ते पैलवान भाऊजी चारही खांदेची झाले असतील आणि मनातल्या मनात असे म्हणत असतील, आ बाई मुझे असं झालंय, आता काय करायचं हे विचार करत असतील 5 वाजेपासून. बापरे. हो, ते असंच चालू आहे. 10 वेळा. हां, मी अशी गेली ना किचनमध्ये, माझ्या मागे काहीतरी बोलायचा प्रयत्न करा, मी डायरेक्ट इग्नोर, बाजूला. असं चाललंय आमचं संध्याकाळपासून. ते खूप प्रयत्न करते, करू दे थोडं अजून. मी पण जरा मजा घेते है ना. चल दीदी, झोपतो. Good night. Okay, good night. तुझं झालं का? हो, माझं पण झालं योगेश दादा. जेवण झालं का? हो सुदाम दादा, तुमचं जेवण झालं का? <laughs> नितेश मॅडम, तुमचा विश्वास माझ्यावर कशामुळे बसला आहे? विश्वास असा नाही, पण तू अजूनपर्यंत वाईट कमेंट नाही केलेली, तू अजून काही तसं बोललेलं नाही, म्हणून मला विश्वास बसलाय आता. ठीक आहे, आज पहिला दिवस आहे, अजून 2 दिवस 4 दिवस गेल्यानंतर विश्वास वाढत जाईल, you know. आता तुम्ही नगरसेविकाचा निवडणूकला तयार राहा. तुम्ही नको रे बाबा, ह्या भानगडीत आपल्याला पडायचंच नाही. I am not interested. मी बरी आणि माझं यूट्यूब बरं आहे. <laughs> हे गोलू मोलू. हाय योगेश दादा, आलास तू, खूप खूप स्वागत तुझं. जेवण झालं का रे?
आपण दररोज लाईव्ह किती वाजता येता? कन्फर्म टायमिंग नसतो ज्ञानेश्वर दादा, पण मग सबस्क्राईब केलं असेल चॅनलवर ना, तर तिथे जाऊन बेल बेल असते, बेल आयकनवर घंटेवर क्लिक करा, तिथे ऑलवर करा, मग तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल मी लाईव्ह आली तर. ठीक आहे. असं कुठे असतं होय दामिनी? दाजी बोलत नाही तू. <laughs> असंच करायचं असतं, तुला नाही माहिती. सिद्धू दादा हाय, नमस्कार सिद्धू दादा. एक छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज की जय दामिनी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. निलेश दादा, मला माहीत आहे शेवटी तेच हारतील आणि तुमची जिंकल. ते तर होणारच आहे, ते तर होणारच आहे, प्रश्नच नाही. आम्ही कधी हरत नसतो ना. बैल मुझे मार. काय राव, मी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारली का मी कुऱ्हाडीवर पाय मारायला कळलं नाही. असंच झालंय माहितीये का? Hi, good night, bye bye. Okay, bye bye, good night Yogesh दादा. आलो तर केव्हाचा, पण बसलो थोडा सिदाला साईडला, तू बोलत होतीस ना मग. ओके ओके ओके, ठीक आहे, काय हरकत नाही. जेवण झालं का तुझं योगेश दादा? मी आलो परत दामिनी. या की, स्वागतच आहे तुमचं अतुल दादा. दाजी तुम्ही बोलू नका ओ, बघ किती दिवस ही नकटी बोलत नाही. जास्त दिवस नाही बोलू शकत, जास्तीत जास्त आता सकाळपर्यंत, सकाळपर्यंत पण नाही, सकाळी उठल्यावर बोलणारच आहे मी तुझी. पण ते एक थोडंसं मजा येते ना हिणवायला. <laughs> अजून थोडंसं मागे पुढे केलं ना बोलायचं तर मग बोलायचं ठीक आहे. सॉरी बिरी बोलले ते विचार करू है ना. <laughs> नवीन असं कुठे असतं होय? असंच असतं. <laughs> आम्ही तुम्हाला निवडणुकीला सहकार्य करू, प्रचंड मताने विजय करू. नाही बाबा नाही, I am not interested, seriously not interested. कारण की मी माझ्या यूट्यूबमध्येच सुखी आहे आणि माझ्या घरामध्ये. आज तुझ्या सौंदर्यात कमी दिसत आहे, तुला कळलंय का गो बाई? हां, मी सिंदूर लावलेलं नाही आहे, बरोबर? मी सिंदूर नाही लावलेलं आणि टीका पण नाही लावलेलं, त्याच्यामुळे तुला असं सौंदर्यात कमी दिसत असेल माझ्या. लावलेलं नाही म्हणजे मी लावलं होतं सकाळी, ते हातपाय धुतले ना मगाशी भांडी घासल्यानंतर, त्याच्यामुळे थोडं ठीक आहे तरी. दाजी नाही आहे लाईव्हला. जेवण 7ला झालं. अच्छा, काय जेवलास तू? 6 तास भरपूर झालं तुझ्यासाठी.
हां, 6 तास भरपूर झाले. मॅडम तुम्हाला काय म्हणून बोलावू? मॅडम, ताई, वहिनी की मैत्रीण म्हणून बोलवू? चारीपैकी एक सांगा. सगळे मला ताईच बोलतात. तुम्ही ताई बोलले तर एक वेगळं रिलेशन असतं ते. You know, एक आपुलकी असते त्या नात्यामध्ये, म्हणजे त्या शब्दामध्ये, ताईमध्ये. मॅडम नको, मी खूप म्हणजे मला मॅडम खूप ऑकवर्ड वाटेल. वहिनी पण मला फारसं कोणी बोलत नाही म्हणून मला नाही आवडत. तुम्ही मला ताई बोलाल तर बेस्ट आहे. गप्पे सॉरीवाली. <laughs> चाही काही आपण बदनाम करू, बघू कोण किती दिवस बोलत नाही बघू. ठीक आहे, बघू बघू. तू का छळते दाजीला दामिनी? त्यांना छळणं हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. जसे ते मला छळतात तसे मी पण त्यांना छळणार. 14 नंबर मतदान केले तायडे. Thank you. Viju काय म्हणतो? कुठे गेले तू? आहे इथेच की विजू. बोल की बाई, काय झालं? काय नाही झालं लखन दादा. बरोबर, म्हणजे भाऊजींसोबत भांडण झाले आणि तू त्यांना बाजूला फेकून दिलं. फेकून नाही दिलं रे, इग्नोर. राग आला ना म्हणून, राग आला म्हणून. त्यांना आठवण आली तर ते पण त्यांच्या फोनवरून आत्ता तुम्हाला लाईव्ह बघत असतील. <laughs> नाही, ते TV बघत बसलेत. ते नाही लाईव्ह बघायला येणार आज. काय माहिती, कदाचित बघत पण असतील, बघत असतील काय बोलते वगैरे. <laughs> हाय, नमस्कार ताई. हाय अब्दुल दादा, स्वागतम. तुमचं पण स्वागतम अब्दुल दादा. लाईव्हमध्ये सर्वांनी सलाम नमस्ते. हां, सर्वांना सलाम नमस्ते अब्दुल दादा. सर्वांनी या लाईव्हला सपोर्ट करा. Thank you. Please कोणी फालतू कमेंट्स करू नका. अब्दुल मियाँ, अस्सलाम वालेकुम. मी लाईक केलं. Thank you Abdul दादा. दामिनी ताई नमस्कार, कशी आहेस? जय जिजाऊ, जय शिवराय, जय जय धर्मवीर छत्रपती संभाजी शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान. फ्रॉम रायगड, बल्लाळेश्वर, पाली. पालीवरून तुमचं खूप खूप स्वागत आहे सचिन दादा. Welcome, सुस्वागतम. जय कोकण पालघर, जय कोकण पालघर अब्दुल दादा. आपलं जिगर छत्रपती संभाजीनगर. हां, आपलं जिगर छत्रपती संभाजीनगर. तुमचं खूप खूप स्वागत आहे. बरं ठीक आहे ताई, जशी तुमची इच्छा म्हणजे देवाचीच इच्छा आहे. <laughs> अगदी बरोबर आहे अजय दादा तुमचं. जय चिपळूण, जय चिपळूण. तुझं मार खायचा टाईम झाला असं वाटायला लागलं. माझा मी आणि मार खाणार? अजिबात.
हे बघत असतील ना तरी पण ते नाही करू शकत हे मला माहिती. जय महाराष्ट्र. <laughs> पालघरची दामिनी बोला. चांगल्या कमेंट करा सर्वांनी. नोव्हेंबरमध्ये मी घरी येत आहे, मला पालघर जिल्हा बघायचा आहे. अरे वा, छान की, या की बघायला पालघर जिल्हा, छान दिसतेस तू. Thank you Jai Patil, thank you so much, तुमचं खूप खूप स्वागत. गोलू मोलू, तू खरंच डाएट चालू कर. हो, खरंच मी डाएट चालू करणार आहे. मी सिरियसली बोलली होती योगेश दादा सकाळी, मी खोटं नाही बोलत आहे. मी सिरियसली डाएट चालू करणार आहे आणि मी डाएट उद्यापासूनच स्टार्ट करते. एक मिनटं हा. I am extremely sorry सगळ्यांना, सगळ्यांना सॉरी, कारण की मला आत्ता कॉल आलेला आणि मला जावं लागतं. मी थोड्या वेळाने आले तर चालेल का? तुझं जोरात बोलली तर भाऊजींना कोपऱ्यात बसणार. प्लीज सॉरी, मी आता, अरे बाप, मला ग्रहण लागलं काय? अरे परशा, सॉरी यार, मला जावं लागतंय. मला एक कॉल आला अर्जंटमध्ये, सो मला जावं लागतं. का आमच्या भाऊजींना <laughs> तुमच्या प्रश्नांची उत्तर थोड्या वेळात देते. मी आता चालले बंद करून, कारण की मला आता जायचं आहे अर्जंटमध्ये. माझ्या म्हणजे मामा, म्हणजे माझ्या मिस्टरांची मामी आहे ना, त्यांचा बर्थडे आहे, सो तिकडे सेलिब्रेशनला चाललो आहे. मी नंतर येते हां, प्लीज. दाजीचा नाही कॉल आला, माझ्या जाऊबाईंचा कॉल आला होता की बर्थडे सेलिब्रेशन आहे तर तू ये पटकन, बर्थडे केक कापायचा, तू लवकर ये म्हणून. मग मी चालले आता. मी थोड्या वेळाने लाईव्ह घेते, ठीक आहे? जमलं तर. मी आता तिकडून किती वाजता येते त्याच्यावर डिपेंड आहे. चल चला चला, बाय बाय.